नागपूर जिल्ह्यातील आदिवासी गोंड गोवारी जमात संविधानिक हक्क संघर्ष कृती समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने नागपूर येथील संविधान चौक येथे दिनांक 26 जानेवारीपासून गोंड गोवारी जमातीला निर्गमित करण्यात आलेल्या जात प्रमाणपत्रानुसार अनुसूचित जमातीचे सर्व लाभ देण्यात यावे, वैधता प्रमाणपत्र देण्यात यावे अशा मागण्यांसाठी आदिवासी गोंड गोवारी जमातीचे आमरण उपोषण सुरू आहे. यावेळी उपोषणकर्ते किशोर चौधरी, चंदन कोहरे, सचिन चचाने हे आमरण उपोषणावर बसले आहेत.
नागपूर पूर्णपणे गोंड गोवारी समाजाच्या बाजूने संपूर्ण समाज या ठिकाणी पूर्ण चक्का जाम करेल. संपूर्ण नागपूरचं संपूर्ण व्यवस्थापन पूर्णपणे बिघडून जाईल. याची काळजी, या गोष्टीची दखल या महाराष्ट्र सरकारने घेतली पाहिजे. 1994ला या ठिकाणी आमचे सचिन भाऊ चचाणे आणि चंदनभाऊ कोहरेंची प्रकृती खालावलेली आहे. त्यासाठी महाराष्ट्र सरकारच्या या रुग्णवाहिका या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि त्या ठिकाणी आमच्या बंधूंना त्यांच्या उपचाराकरिता किंवा त्यांची प्रकृती बघण्यासाठी त्यांना घेऊन जात आहे. ते परत येईपर्यंत हो आपण कुठे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.